तर मी 10 कोटी खर्चून निवडून येतो, मी 2 कोटी खर्चून निवडून येतो आणि नंतर मग मी पैसे खर्चून निवडून आलो आहे. हे मोडीत काढण्यासाठी प्रस्थापितांच्या आणि धनाढ्य लोकांच्या विरोधात युवकांची लढाई लढण्यासाठीच मी इथे आलो आहे. उमेदवारांनी काय ठरवले की फक्त निवडून यायचा, गुत्तेदारी करायची, 10% 15% घ्यायची आणि आपण मजेत राहायचं, हे नाही. लोकांच्या बेसिक गरजा काय आहे ते जाणून घेऊन त्या बेसिक गरजा सोडवल्या पाहिजेत. काँग्रेस फक्त गाजावाजा करते, मुस्लिम समाजाला वेड्यात काढते आणि सतत काहीतरी भीती दाखवून मतदान फक्त आपल्याकडे ठेवायचं काम करते, बाकी काही काम करत नाही. विभागीय शिक्षण मंडळावर माझ्यासारख्या एक अल्पसंख्याक युवकाला भारतीय जनता पार्टी संधी देऊ शकते, तर मुस्लिम समाजाला का संधी देऊ शकत नाही? देणार नाही. मी लोकांमध्ये जातो, मला 2 वाजताही जावं लागतं, मला 3 वाजताही जावं लागतं, माझे स्वतःचे काम सोडून लोकांच्या कामाला जावं लागतं, कारण आपण ते निवडले ना. ते आता काहीतरी बदल घडावा असं लोकांची इच्छा आहे, लोकं म्हणतायत आणि नक्कीच मला संधी मिळणार.
नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. येत्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भारतसत्ता निवडणुकांचा पॉवर प्ले घेऊन येत आहे. या निवडणुकांच्या पॉवर प्लेमध्ये येत्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचं राजकीय आकलन, त्यांची प्रभागाबद्दलची समज आणि त्यांचं विजन याच्याविषयी आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. विशेषतः या सिरीजमध्ये आम्ही जे नवखे उमेदवार आहेत त्यांना जास्त प्राधान्य देतोय आणि असाच एक नवखा उमेदवार आपल्या प्रभागातनं निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी तयार आहे, लढाई लढण्यासाठी तयार आहे. स्क्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता, ते आहेत अमजद पठाण. अमजदभाई लातूर महानगरपालिका हद्दीत असणाऱ्या प्रभाग 9 हा शहरातल्या अतिशय मध्यवर्ती भागात खोरे गल्ली वगैरे परिसरातील मतदारसंघातनं निवडणुकीची तयारी करतायत. त्यांच्यासोबत मी त्यांच्या राजकीय सगळ्या प्रवासाबद्दल, त्यांच्या भविष्यातील प्लॅनिंगबद्दल आणि निवडणुकांबद्दल बोलणार आहे. भारतसत्तामध्ये अमजदभाईचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. प्रथम तर मी भारतसत्ता लाईव्हचा आभार मानतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज आपण आपल्या स्टुडिओला बोलवून माझे विचार आणि माझ्या केलेल्या कामाचा आढावा घेताय किंवा भविष्यात मी जे काम करणार आहे त्याची बोलण्याची संधी दिल्याबद्दल भारतसत्ता लाईव्हचं मी आभारी आहे. धन्यवाद.
आम्ही सगळे सामान्य कार्यकर्त्यांनाच बोलवत होतो, मोठे लोकांना बरेच प्लॅटफॉर्म असतात, त्यामुळं सामान्य लोकांसाठीच भारत
हो हो. कसं आहे सर, माझं एक म्हणणं आहे सर, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता समाजकारण करतो, कार्यकर्ता राजकारण करत नाही, नेते राजकारण करतात.
अच्छा.
माझं असं एक समज आहे.
आपण निवडणुकाचा पॉवर प्ले या शोमध्ये आपण सगळं बोलणारच आहोत. सर्वप्रथम राजकारणावर आपण बोलणारच आहोत.
हो हो.
पण सर्वप्रथम आम्हाला थोडं समजून घ्यायला आवडेल आमच्या प्रेक्षकांना, जे कोणी लोक ऐकतात त्या सगळ्यांना, की तुमचं काय फॅमिली बॅकग्राऊंड होतं त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हो.
तुमचं शिक्षण, फॅमिली बॅकग्राऊंड, घरची एकूण पार्श्वभूमी काय, ह्याचा उपयोग पुढं आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये कशा पद्धतीने जायचं ह्यासाठी होणार आहे, तर त्याबद्दल काय सांगाल अगदी थोडक्यात?
मी अमजद खान राजा का पठाण खरं पाहिलं तर सामाजिक काम करण्याचा हा समाजकारणाचा हा झेंडा माझ्या वडिलाच्या खांद्यावरून मी माझ्या खांद्यावर घेतला आहे. आणि वडिलापासून आणि पारंपरिक समाजसेवक काय म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. मी एक पारंपरिक समाजसेवक आहे. मी आपल्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा मी काम करतो आणि भारतीय जनता पार्टीमध्ये तसं पाहिलं तर न कळत वयापासून मी काँग्रेस पक्षात काम केलं आहे आणि बराच कालावधी गेला, बूथवर काम करण्याचा बराच अनुभव राहिला. कारण वडिलांचं राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक पार्श्वभूमी असताना आम्हाला त्यांच्या सोबत काम करण्याचं संधी मिळाली आणि ते आम्ही काम शिकत आलो, पाहत आलो आणि त्याच्यामध्येच आमची जडणघडण झाली. आणि आज भारतीय जनता पार्टीने मला विभागीय शिक्षण मंडळावर संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली. खरं तर मी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांचा खूप खूप आभारी आहे की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य युवकाला, अल्पसंख्याक समाजातून येणाऱ्या युवकाला एका विभागीय शिक्षण मंडळासारख्या प्रतिष्ठित मंडळावर काम करण्याची संधी मिळते, हे सुद्धा एक चांगलाच हे राहिला, माझा अपॉर्च्युनिटी राहिली.
थोडंसं शिक्षण आणि थोडं बॅकग्राऊंड आलं ना नाही आहे.
माझं MA B.Ed झालेलं आहे. मी माझी कालावधी म्हणजे जसं माझं शिक्षणाचा मी 11thमध्ये असतानाच आमच्या संस्थेला मान्यता आली आणि मला सगळं काही शिक्षण डिस्टन्समध्ये करावं लागलं. कारण तो काळ होता, संघर्षाचा काळ होता, बराच संघर्ष राहिला, बऱ्याच सगळ्यांनी सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद राहिला की आम्ही इथपर्यंत आलो आहे. सगळ्यांच्या आशीर्वादाने आली.
पारंपरिक समाजकारणी हा शब्द तुम्ही वापरला आहे, इंटरेस्टिंग हा शब्द आहे.
हो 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 हो.
मला सांगा, तुम्ही राजकारणाकडं किंवा समाजकारणाकडं येण्याचं काय तुमचा हेतू, म्हणजे कशा प्रकारे तिकडं टर्न झालात, काय त्याच्या मागची भावना होती, प्रेरणा होती, काय इन्स्पिरेशन होतं, काय किंवा ॲक्सिडेंट होतं, काय झालं होतं नेमकं?
मी खरं पाहिलं तर नकळत वयातच आम्ही वडिलांचं सगळंच समाजकारण पाहत आलो आणि त्याच्यामुळं आम्हाला की वाटलं की बा आपणही सुद्धा समाजकारणामध्ये आपण काम करावं.
हम्म, हम्म,
पण मध्यंतरातला काळ असा होता सर, काही कालावधी होतं की मला स्वतःला सिद्ध करावं लागलं की मी काम करतोय.
हम्म,
माझ्या वडिलांनीही मला समर्थन दिलं नाही की मी आईनं जाऊन घरी सांगायचो की अब्बा मुझे बता रहे नहीं, अब्बा मुझे सपोर्ट नहीं कर रहे.
हम्म, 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 हम्म,
मला असं कसं होतं, मला ते थोडं प्रश्नच पडायचं. मी डायरेक्ट वडिलाला बोलू शकत नव्हतो की मला का सपोर्ट करत नाहीत तुम्ही.
हम्म,
नंतर माझ्या लक्षात आलं की लोकांनी वडिलांना बोललं पाहिजे की हा खरंच समाजामध्ये काम करतोय, ह्याचं काम चांगलं आहे. त्याच्यानंतर त्यांचं समर्थन मला आलं.
हम्म,
तिथून ते माझी पहिली पायरी होती की आता आपल्याला करायचं आहे.
हम्म.
आणि आपल्या प्रभागात यायचं माझं काही इंटरेस्ट नव्हतं सर. भारतीय जनता पार्टीनं मला जे पद दिलं आहे
कधी कधी होती ती पहिली पायरी, किती वर्षापूर्वी?
मागील एक 10-15 वर्षापासून, 10 वर्षापासून म्हणलं तरी चालेल.
हम्म,
आणि मी स्वतःला सिद्ध केलं.
हम्म,
मी लोकांच्या कामात जातो आहे, अडीअडचणीला रात्री 2ला असू द्या. आता हा आमचा प्रभाग नेत्यांचा प्रभाग म्हणलं तरी काय वेगळं नाही, कारण सगळे नेते आमच्या प्रभागात राहतात.
हम्म, हम्म,
मोठमोठे नावं तुम्ही ऐकले असतात. पण या ह्याच्यामध्ये मागील 10-15 वर्षामध्ये आमच्या प्रभागात असा समज झाला आहे की जे धनाढ्य आहे
हम्म,
तोच निवडणुका लढू शकतो. ते पैशावर मी 2000 5000ला एक मत विकत घेऊ शकतो आणि मी निवडून येऊ शकतो. तर मी प्रस्थापित आणि धनाढ्याच्या विरोधात एका सर्वसामान्य युवकाची लढाई लढतोय. मला हे दाखवायचं आहे की एक सामान्य युवक आहेत, आता माझ्यासोबत गणेश मंडळात असतील, आमच्या शिवसह्याद्री प्रतिष्ठानमध्ये असतील, असे युवक आहेत की जे स्वतःला ते नेतृत्व करू शकतात, पण हे पैशाचे प्रोपगंडा आणि भीतीला पाहून ते पुढे येत नाहीत. तर मी एक मॉडेल करणार आहे, मी एक मॉडेल करून दाखवणार आहे की प्रस्थापित आणि धनाढ्यच्या विरोधात आपण सर्वसामान्यांची लढाई लढून आपण जिंकून दाखवणार आहे. आणि मला इथंच ते ह्याच खुर्चीवर नगरसेवक होऊन 10 वर्ष 15 वर्ष माझ्यानंतर माझा भाऊ माझा मुलगा हा करायचं नाही, कारण माझ्यानंतर माझ्यासारखाच युवक पुढे येईल. हे बदल करण्यासाठी मी समाजकारणात आलो आहे.
अर्थात मी त्या प्रश्नावर येणारच होतो. तुमचा जो मतदारसंघ मी म्हणल्याप्रमाणे लातूरच्या सेंटर भागामध्ये येतो, हिंदू मुस्लिम बहुल असा हा मतदारसंघ आहे आणि अनेक शासकीय कार्यालय असतील, अनेक महत्त्वाचा भाग या मतदारसंघामध्ये आहेत आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळी मोठी मोठी लोकं आहेत.
हो हो हो.
ह्या सगळ्या लोकांसमोर निवडणूक लढण्यासाठी काय विजन घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहेत, काय लोकांना तुमचं सांगणार आहेत आणि कशा पद्धतीनं किंवा लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं, का तुम्ही इतके सगळे लोक असताना?
माझं एक विजन आहे सर. मी मागील बऱ्याच वर्षापासून काम करतो आहे. काम करायचा मी माझं एक कार्यालय चालू केला. कार्यालय चालू केल्यानंतर कार्यालयाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी लोकात जायचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व नेते आहेत, सन्माननीय अभिमन्यू भैया पवार आहेत, सन्माननीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब आहेत, सन्माननीय ताई अर्चनाताई पाटील चाकूरकर आहेत आणि आपले अजित भैया पाटील कव्हेकर साहेब आहेत. हे सर्व आमच्या परिवारातील जे नेते आहेत त्यांनी मला खूप मदत केली. सर्वसामान्यांच्या कामात मी जातो, अडीअडचणी सोडवायचा प्रयत्न करतो. पण मेजर इश्यूज काय होते, आता तुम्ही या सिल्वर जुबिली रोडवरून जाताना ट्रॅफिकची समस्या पाहताय की एवढे मोठे हॉटेल्स आहेत, एवढ्या मोठ्या हॉस्पिटल्स आहेत आणि पार्किंगला एक जरी गाडी रोडवर थांबली तर सगळं ट्रॅफिक जाम होऊन जातं.
हॉस्पिटल्स आहेत.
तर हे एक कुठेतरी हे पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, तिथं थोडासा बदल झाला पाहिजे. आणि प्रमुख मुद्दा काय होता सर, की पूर्ण प्रभागात आपण एक जाऊन सर्वेक्षण करू शकता की प्रभागातल्या नाल्या आहेत, गटारी आहेत. लोकांनी नगरसेवक म्हणल्यावर काय ठरवलं माहिती आहे का, उमेदवारांनी काय ठरवलं की फक्त निवडून यायचा, गुत्तेदारी करायची, 10% 15% घ्यायची आणि आपण मजेत राहायचं. हे नाही. लोकांच्या बेसिक गरजा काय आहेत ते जाणून घेऊन त्या बेसिक गरजा सोडवल्या पाहिजेत. तर नाल्यांचं स्लूप नसल्यामुळे पाणी वाहून जात नाही, पाणी वाहून न झाल्यामुळे ते कचरा वाहून जात नाही. तर माझा पहिला टार्गेट आहे की नाल्यातलं पाणी गटारीतलं पाणी वाहून गेलं पाहिजे.
हं.
त्यासाठी मी एक काही जाहीरनामा केलं, विजन केलं. लवकरच ज्यावेळेस निवडणुका लागतील आम्ही लोकात जाऊ, परत तुमच्याकडे येऊ, परत तुम्ही मला बोलवताल किंवा परत तुम्ही आपल्या प्रभागात येताल आणि आम्हाला संधी मिळेल. आम्ही त्यावेळेस माझा विजन आणि माझी जाहीरनामा मी सांगेन की बाबा मला काय बदल करायचा आहे.
हं, हं.
फक्त गटारी साफ करणे, कचरा उचलणे हा विकास होऊ शकत नाही सर.
हं.
विकासाची एक व्याख्या पाहिजे. विकास कशा पद्धतीने होऊ शकतो? आपण लोकात जातोय, लोकांच्या अडीअडचणी आहेत लोकांचा. परवाच मी मुस्लिम महिलांचं स्नेहमिलन, दीपावली स्नेहमिलन एक कार्यक्रम आयोजित केला होता. मी लहानपणापासून, आज माझं 41-40 वर्ष वय आहे, मी आत्तापर्यंत कधीच पाहिलं नाही की ह्या प्रभागात एक असा स्नेहमिलन झाला.
हं.
की स्नेहमिलन आणि फराळ वाटायचं आणि काहीतरी फोटो काढायचा असा हेतू नव्हता. महिलांच्या समस्या आणि महिलांसाठी आपण काय करू शकतो, आपलं एक विजन आहे.
हं.
ते महिलांना थोडंसं जोडून मला त्यांना सांगायचं होतं आणि त्या भरपूर माता भगिनी आल्या. मी माझा विजन महिलांसमोर बोलून दाखवला आणि खूप समर्थन आहे मला. खूप लोक आहेत जे मदत करतायत, कारण मी काम करतोय सर. लोकात जातो, लोकांचं काम करतोय आणि करत राहणार.
अमजद भाई, तुम्ही भाजपमध्ये आहात.
हो.
काँग्रेसतून भाजपमध्ये तुमचा प्रवास झाला आहे.
हो,
थोडासा एक प्रश्न नाही घेतला तर हे इंटरव्ह्यूज पूर्ण होणार नाही असं मला वाटतंय.
चालेल.
भाजपची जी प्रतिमा आहे मुस्लिम समाजाबद्दल किंवा समाजामध्ये जी स्वरूपाची प्रतिमा आहे, त्या प्रतिमेचा तुम्हाला नाही वाटत की तुमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम वोटर आहेत, त्याचा तुम्हाला फायदा होईल, तोटा होईल? एक तो तो एक प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतंय? दुसरा प्रश्न, भाजपमधून तुम्ही म्हणजे काँग्रेसमधून तुम्ही भाजपकडे आलात, दोन्ही पार्टीच्या कल्चरमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? आणि तिसरं, स्थानिक भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात नेतृत्वाची लढाई आपल्याला पाहायला मिळते किंवा अनेक मतभेद जाहीरपणे आपल्याला दिसून बरेचदा आलेले आहेत, माध्यमे म्हणून ते आम्ही अनेकदा अधोरेखित पण केलेले आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये पक्षाचा तुम्हाला काय पाठिंबा असेल असं वाटतंय? तीन वेगवेगळे प्रश्न आहेत आणि उत्तर द्यायचं पूर्ण तुमचं स्वातंत्र्य आहे.
हो हो हो, मान्य आहे, मान्य आहे. पहिला प्रश्न नाही, नक्की नक्की सर, मी पूर्ण उत्तर देणार, कारण मी सामाजिक काम करतो, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा खूप छोटासा कार्यकर्ता आहे मी. पहिला की आपल्या ह्या प्रभागात बरेच
मुस्लिम वोटर आहेत आणि तुम्ही भाजपमध्ये आहात.
मुस्लिम वोटर आहेत असं आपलं म्हणणं आहे की <laughs> मी भाजपमध्ये आहे.
हं.
पहिलं काय होतं सर, पहिल्यांदा मी ऑफिस उघडलं, एक संपर्क कार्यालय भारतीय जनता पार्टीचं.
हं.
लोकांना वाटलं बाई आमच्यात बहिणी कार्यालय उघडलं भारतीय जनता पार्टीचं, निवडणुका जवळ आल्यात.
हं.
पण हेतू काय होता, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी काहीतरी एक ठिकाण असावं, आपण तिथून लोकांना भेटावं, ह्या उद्देशाने सन्माननीय अभिमन्यू भैया पवार साहेबांच्या हस्ते त्या कार्यालयाचं उद्घाटन करून मी चालू केलं. तर लोक माझ्या ऑफिसच्या समोरून जाताना भीती यायची लोकांना की कुठं आपल्याला हे कार्यालयात बोलवते काही की, असा एक काळ गेला. पण मी लोकात जाऊन मी भारतीय जनता पार्टी हे मुस्लिम आणि अल्पसंख्याक विरोधी नाही.
हं.
भारतीय जनता पार्टीचं मागील 14 वर्ष झाले की भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे की मग मुस्लिम लोकांना काय त्रास झाला आहे, असं काही म्हणजे घडलं नाही आणि लोकांना ते पटतंय. आज मी जातोय, लोकांचे कामं करतोय. भारतीय जनता पार्टी कुठंच भेदभाव करत नाही की हा मुस्लिम आहे का हिंदू आहे का हे ख्रिश्चन आहे का का बौद्ध आहे, आपण असं नाही. सर्वसमावेशक धोरण आहेत भारतीय जनता पार्टीचे. आणि भारतीय जनता पार्टीने मी मागील हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस आम्ही नागपूरला गेलो होतो. सन्माननीय त्यावेळेसचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचं एक भाषण झालं अल्पसंख्याक मोर्चाच्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये.
हम्म, हम्म.
बावनकुळे साहेबांनी म्हणले की बाबा, प्रथम तर मी भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व मुस्लिम समाजाची माफी मागतो, कारण दिल्ली ते गल्लीपर्यंत आमचे काही लोक आहेत जे की काहीतरी बोलतात आणि त्याच्यामुळे मुस्लिम समाजाचं मन दुखवतं.
हम्म. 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 हम्म.
त्याचा व्हिडिओ आजही माझ्याकडे आहे.
हम्म.
म्हणजे भारतीय जनता ह्याचा एक अर्थ असं होतो की भारतीय जनता पार्टी सर्वसमावेशक विचार करते.
हम्म.
पण ते लोकांनी आणि काँग्रेसने अशी भीती दाखवलेली आहे की तो यायला जवळ यायलाच भीतोय. पण आज काळ बदलतोय, लोक येत आहेत, लोक माझ्यासोबत काम करतायत, खांद्याला खांदा लावत आहेत.
हम्म.
आणि आता बरेच, आता काही थोड्या दिवसानंतर मी काही युवकांचा प्रवेश ठेवणार आहे जे भारतीय जनता पार्टीला स्वइच्छेने येऊन प्रवेश करणार आहेत.
हम्म.
तर बराच बदल झाला आहे सर.
त्यामुळे मतदान पडेल असं वाटतं तुम्हाला मुस्लिम समाजाचं?
हो, नक्कीच पडेल. मी काम करतोय सर.
अच्छा.
आणि मतदानाचा आता मागील लोकसभा झाली, आपला सॉरी विधानसभा झाली, विधानसभेमध्ये सर्वात कमी मतदान पडलेले आपले बूथ आमच्या प्रभाग 9मध्ये आहेत.
हम्म. हम्म.
इथं भारतीय जनता पार्टीला सर्वात कमी मतदान पडलं.
हम्म.
त्यावेळेस मी थोडं निराश झालो आणि मी म्हटलं की बाबा नको हे, आता काय लोक काय बदल होत नाही, काय आपण काम करून फायदा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी नंतर विचार केला की नाही, आपण लोकात जाऊन जोपर्यंत संवाद होत नाही, मुस्लिम समाजाचा जोपर्यंत संवाद होत नाही, लोकांना कळेल की खरंच काम करते भारतीय जनता पार्टीने, बदल होईल या आशेने आलोय.
हम्म.
आणि नक्कीच नक्की लोक खूप समर्थन करतायत आणि भविष्यात आपल्याला दिसेलच की ह्याचं रूपांतर मतात होतंय आणि लोक मला निवडून देतीलच, कारण मी लोकांचं काम करतोय. तर आम्ही कधी भेदभाव करत नाही, पण विशेषतः मुस्लिम समाजालाही जागृत करण्याचं आमचं काम आहे आणि मी समाजात जायचा प्रयत्न करतोय आणि करत राहील निरंतर.
त्यातलाच दुसरा प्रश्न होता की काँग्रेसकडून भाजपमध्ये आलात, काय वातावरणात फरक वाटतो तुम्हाला?
बराच फरक आहे सर.
हम्म.
काँग्रेसकडे फक्त डेमो आहे, डेमॉन्स्ट्रेशन करते काँग्रेस, ॲक्च्युअल काम करत नाही.
हम्म.
भारतीय जनता पार्टी ॲक्च्युअल काम करते. हा खूप मोठा जमीन आसमानचा फरक म्हणलं तरी चालेल की खूप मोठा फरक आहे. काँग्रेस फक्त गाजावाजा करते, मुस्लिम समाजाला वेड्यात काढते आणि सतत काहीतरी भीती दाखवून मतदान फक्त आपल्याकडे ठेवायचं काम करते, बाकी काही काम करत नाही. कारण मी काँग्रेस पक्षात न कळत वयात काम केले सर. ज्यावेळेस मला कळतही नव्हतं त्यावेळेस मी काँग्रेस पक्षाचा बूथ प्रमुख होतो.
हम्म.
ज्यावेळेस मला मतदानाचा अधिकार नव्हता त्यावेळेस मी काँग्रेस पक्षाचा बूथ प्रमुख होतो. आपण पाहिले सर. आणि संधी मिळते. आता आपण विचार करा ना, विभागीय शिक्षण मंडळावर माझ्यासारख्या एक अल्पसंख्याक युवकाला भारतीय जनता पार्टी संधी देऊ शकते, तर मुस्लिम समाजाला का संधी देऊ शकत नाही? देणार, लोक येतील आणि नक्कीच त्याचं परिवर्तन होईल. आणि समाजाला आता कळायला लागले, समाज येतोय आणि नक्की भविष्यात सुद्धा येईल. आणि भारतीय जनता पार्टीकडून आता बऱ्याच योजना आपण पाहिलात, बऱ्याच योजना आपण पत्रकारित काम करतो सर, आपला अभ्यास खूप आहे की खूप योजना आहेत, असं कधी भेदभाव करत नाही भारतीय जनता पार्टी. पंतप्रधान स्वनिधी योजना आपण महानगरपालिकेकडून माहिती काढू शकता. पंतप्रधान स्वनिधी योजनेमध्ये लाभार्थीमध्ये 80% मुस्लिम समाज आहे. पण भारतीय जनता पार्टीने कधी असं म्हणलं नाही की हे लोक मतदान करत नाही, यांच्या योजना थांबवा, असं कधीच म्हणलं नाही. आता काही मुद्दे आहेत, काही 10% लोक असतात सगळ्या समाजात, सगळ्या पक्षात असतात, काहीतरी बोलतात, समाजाचं मन दुखवतं, पण समाजाने ते दृष्टिकोन बाजूला सोडावा, त्या बोलणाऱ्याला सोडावं, पण चांगलं काय आहे, चांगले काम करणारे लोक आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहावं, अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे समाजाला.
तिसरा प्रश्न, भाजपमधल्या अंतर्गत जो आहे राजकारण, त्याचा तुम्हाला काय वाटतंय, त्याचा आपल्याला फायदा तोटा होईल?
अंतर्गत असं काही नाही सर. आता मी काम करतोय सगळे, आता मी सर्वसमावेशक काम करतो बरं का, मी सगळ्याकडे जातो, असं गटतटसुद्धा नाही. भाजप भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे, भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि ते मी अनुभवले, कारण मी माझा प्रवास काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पार्टीत झाला. मला दोन्हीकडे मी बॅलन्स केले की म्हणजे मी फरक करायचा प्रयत्न केला की काय होतं आणि काय आहे. तर मला असं वाटलं नाही की कधीच की हा गट आहे तो गट आहे. बरेच लोक काही चर्चा करतात बाई, बरेच लोक काही लिहितात आणि हे घडवण्याचा प्रयत्न करतात की हा वेगळा आहे, ते वेगळा आहे. पण भारतीय जनता पार्टी हे परिवार आहे, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं पूर्ण परिवार उभा राहतो, हे मी भारतीय जनता पार्टीत अनुभवले सर. असं गटतट वगैरे काहीच नाही.
तुमचा जो मतदारसंघ आहे, ज्या भागातून तुम्ही इच्छुक आहात, निवडणुकीला सामोरं जाणार आहात, त्या मतदारसंघातल्या 5 प्रमुख समस्या किंवा 3 प्रमुख समस्या तुम्हाला काय वाटतात आणि त्याचं एक नगरसेवक जर तुम्ही झालात भविष्यात तर कशा पद्धतीने सुटतील किंवा सोडवल्या पाहिजेत असं वाटतं तुम्हाला? त्यासाठी सोडवण्यासाठी तुमचं काय विजन आहे?
पहिली समस्या मी आपल्याला बोलून दाखवली सर की पहिली समस्या आहे गटारांची. गटार बांधणे आणि गटार ते गटारीला हे करून घेणे हा मला वाटत नाही की ते म्हणजे विकास आहे आणि ते गटार झाली, ते 10%साठी बरेच लोकांनी काम केलं असेल आणि करत राहतात. पण माझा हेतू आहे की त्या गटारीतला पाणी वाहून गेला पाहिजे, ते स्लोप निघालं पाहिजे. हे एक मोठी समस्या आहे सर. जोपर्यंत हे घाण सगळी निघणार नाही तोपर्यंत हा स्वच्छता होणार नाही, असं माझं मी टार्गेट केलेलं आहे. दुसरी गोष्ट आहे, आपल्या ह्या प्रभागातून तुम्ही जाऊन पहा, छोटे छोटे गल्ले आहेत, लोकांना काय काम पडतं नगरसेवकाकडं, की नगरसेवक काय करतो, रहिवासी प्रमाणपत्र देणे. नगरसेवक काय काम करतो, कचऱ्याची गाडी आली नाही. नगरसेवक काय काम करतो, परत गटर काढणार आलं नाही. ह्याच्या व्यतिरिक्त काय असतं सर की आपण प्रत्येकाच्या समस्या, आता आपल्या प्रभागात किती लोक आहेत, इथं नगरसेवक असं काम का करत नाही की आपल्या प्रभागातले जे काय म्हणता येईल त्याला, जे मुलं आहेत ज्यांनी म्हणजे आपल्या प्रभागातले समजा नवीन पासआउट झालेले लेकरं आहेत किंवा नवीन
सुशिक्षित
सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो व त्यांना बोलून त्यांना छोटासा एखादा मेळावा घेऊन बाबा त्यांच्यासाठी आपण किती आहेत, किती असे लोक आहेत, आर्थिक स्तर उंचवण्यासाठी आपण काय करू शकतो, महिलांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी आपण काय काम करू शकतो, ह्या सगळ्या बाबीवर बी नगरसेवकांनी काम केलं पाहिजे. आता मागचा एक कालावधी असा गेला की महापालिकाचा कालावधी नगरसेवकाचा संपून बराच कालावधी गेला.
प्रशासक आहेत 2-3 वर्ष झाले, बरोबर.
लोक प्रशासक आहेत, लोक नगरसेवकाकडे गेले की बाबा आमचं असं असं काम आहे, ते म्हणले आमचा कालावधी संपला आहे. नाही, असं नाही ना सर. आपण एक पत्रकार आहात, कुणी एक डॉक्टर आहे, एमर्जन्सीला रात्री तुम्हाला 2 वाजता बातमी करावं लागते, एका डॉक्टरला रात्री 2 वाजता पेशंट पाहावं लागतं. ते असं म्हणू शकत नाहीत की माझं आता वेळ संपली आहे, असं म्हणू शकत नाही, कारण ते सामाजिक दायित्व आहे. तर हे लोक सामाजिक दायित्व का सांभाळू शकत नाहीत? कारण मी एक सामाजिक काम करतो, मी एक सामाजिक पारंपरिक समाजसेवेचा झेंडा माझ्या खांद्यावर घेतला आहे. मी लोकांमध्ये जातो, मला 2 वाजताही जावं लागतं, मला 3 वाजताही जावं लागतं, माझे स्वतःचे काम सोडून लोकांच्या कामाला जावं लागतं. कारण आपण ते ते निवडलं आहे ना, ते मार्ग निवडला आहे, आपण जावंच लागेल सर. अशा भरपूर समस्या आहेत. मला काय वाटतं, आपल्या समस्या आहेत आणि आपला एक जाहीरनामा आहे, आपलं एक विजन आहे. मी आताच नाही बोलून दाखवणार, पण येणाऱ्या काळात नक्कीच मी आपल्याशी येईन, आपण आपल्या माझ्या प्रभागात येताल आणि मला मदत करताल, माझ्या विजन लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपली मदत राहील.
येत्या 5 वर्षात तुमच्या प्रभागाचं चित्र बदलेल असं अपेक्षा ठेवायला हरकत नाही तुम्ही नगरसेवक झालात तर.
नक्की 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 नक्कीच बदलेल सर.
शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही म्हणालात की सगळे धनदांडगे नगरसेवक आहेत, पैसे वाटून निवडणुका होतात.
हो हो हो
म्हणजे निवडणुकांमध्ये पैसे वाटला जातात हे वास्तव आहे, आपण नाकारण्याचं काहीच कारण नाही.
हो हो.
तुम्ही काय स्ट्रॅटेजी घेऊन मतदारांसमोर जाणार आहेत?
मी माझे विकासाचे मुद्दे आहेत, मी लोकांसाठी काम केलं आहे आणि निरंतर काम करत राहतो आहे आणि माझे काम घेऊनच मी लोकांसमोर जाणार आहे. आणि राहिला पैसे वाटायचा प्रश्न सर, आता मी लहानपणापासून जन्मलो इथं या प्रभागात आणि ह्या प्रभागातच जन्मलो, ह्या प्रभागातच वाढलो आहे. असं नाही की कुठं सगळेच पैसे घेतात आणि सगळ्यांना पैसे द्यावं लागतं. हे एक चित्र तयार केलं आहे लोकांनी की इथं मी 10 कोटी खर्चून निवडून येतो, मी 2 कोटी खर्चून निवडून येतो आणि नंतर मग मी पैसे खर्चून निवडून आलो आहे. हे मोडीत काढण्यासाठी प्रस्थापितांच्या आणि धनाढ्य लोकांच्या विरोधात युवकांची लढाई लढण्यासाठीच मी इथे आलो आहे.
हाच अजेंडा घेऊन तुम्ही समोर जाणार आहे.
हो हो हो
अमजद भाई, पक्षाचं राजकारण असेल, युतीचं राजकारण असेल, आता बरेच तुमच्यासोबत 2-3 पक्ष आहेत.
हो.
तिकीट वाटपांमध्ये त्या समजा तिकीट वाटपाच्या तडजोडीमध्ये इन केस पक्षाकडनं किंवा तुमच्या पक्षाला त्या प्रभागातनं संधीच नाही मिळाली आणि तुम्हाला तिकीट पक्षाचं राहिलं, स्पर्धा तर तुमच्या पण पक्षात आहे, पक्षाकडनं तिकीट नाही मिळालं, काय भूमिका असणार आहे?
हो आहे.
तरी निवडणूक लढण्यावर तुम्ही ठाम असणार आहेत, काय भूमिका तुमची असणार आहे?
मला असं वाटतं सर, मी एक भारतीय जनता पार्टीचा समर्पित कार्यकर्ता आहे आणि मी 24 तास अवेलेबल असणारा एक स्थानिक पातळीवरचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आणि आत्तापर्यंत माझा अनुभव राहिला की भारतीय जनता पार्टी नेहमी माझ्या पाठीशी राहिली आहे. आणि असं स्पर्धा वगैरे नाही, माझा हक्क आहे आणि तो मला मिळाला पाहिजे भारतीय जनता पार्टीत. आणि भारतीय जनता पार्टी प्रस्थापितांच्या विरोधात युवकांना मदत करण्यासाठी भारतीय जनता पार्टी हे मशहूर आहे. सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हे प्रस्थापितांच्या विरोधात युवकांना संधी देते आणि मला नक्कीच संधी मिळेल. आणि मी लोकांचं काम करतो, 24 तास लोकांसाठी अवेलेबल आहे. आणि हे माझा अवेलेबल असणारा आणि माझा मागील काम हे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे. बरेच नेत्यांचा प्रवास आमच्या प्रभागात झाला आहे, बरेच कार्यक्रम पक्षातर्फे लोकांच्या सामाजिक कार्यक्रम मी घेत राहतो आणि भविष्यातही घेत राहीन. आणि नाकारण्याचा वगैरे विषयच नाही. मला हक्क, माझा हक्क आहे, कारण मी लोकांचं काम करतो आहे आणि ते मला मिळणारच.
तरी इन केस तसं झालं तर काय असणार आहे भूमिका? पक्षाच्या उमेदवारासोबत राहाल, युतीच्या भूमिकासोबत राहाल?
नाही, मला तर तसं वाटत नाही, कारण भारतीय जनता पार्टीचं मी माझी इच्छा नेत्यांना बोलून दाखवली आणि सगळ्यांनी म्हणलं की मला समर्थन आहे, माझ्या कामाला समर्थन आहे. मला समर्थन मागण्यापेक्षा माझ्या कामाला समर्थन आहे. आणि आज प्रभागाला माझी गरज आहे, कारण बराच कालावधी गेला आहे, असे तसे सगळे झालं आहे, काम झाला, गेला, आला. आता काहीतरी बदल घडावा असंच लोकांची इच्छा आहे, लोकं म्हणतायत आणि नक्कीच मला संधी मिळणार.
धन्यवाद अमजदभाई, भारत सत्ताशी संवाद साधल्याबद्दल. तुमच्या राजकीय कारकिर्दीला आमच्या शुभेच्छा असणारच आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.
पुढच्या 5 वर्षानंतर किंवा निवडणुकीनंतर तुम्ही जे सगळे दावे केलेले आहेत, वचनं दिलेली आहेत, त्याच्याविषयी पण आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतच राहणार आहोत.
नक्की नक्की.
भारत सत्ता अशीच वेगवेगळे आपल्या शहरातले विषय घेऊन आपल्यासमोर येणार आहे. भारत सत्ता हे स्थानिक माध्यम आहे. स्थानिक माध्यम फक्त इथल्या राजकारणासाठीच नाही, इथल्या व्यवसायासाठी, इथल्या शिक्षणासाठी आणि एकूणच शहराच्या डेव्हलपमेंटसाठी स्थानिक माध्यमं अतिशय महत्त्वाची असतात. मेनस्ट्रीम माध्यमं जे आहेत त्यांच्या काही मर्यादा असतात, ते इथल्या स्थानिक विषयांना इतकं न्याय देऊ शकत नाही जितक्या मोठ्या प्रमाणात आम्ही स्थानिक माध्यमात न्याय देऊ शकतो. म्हणून आपल्या शहराच्या सर्वांगीण डेव्हलपमेंटसाठी भारत सत्ता किंवा इतर स्थानिक माध्यमांच्या पाठीशी उभा राहायला विसरू नका. इंटरव्ह्यूबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपली मतं योग्य भाषेत व्यक्त करायला पण कुठलंच बंधन असणार नाही आहे. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद सर.